लोकशाहीचे स्थान संविधानावर टिकून आहे. पालिका मुख्याधिकारी तथा प्रशासक अरुण लिलाबाई देवचंद मोकळ यांचे प्रतिपादन. देऊळगाव राजा प्रतिनिधी भीमराव चाटे. भारतीय लोकशाहीचे मूळ संविधानावर अवलंबून असून सशक्त लोकशाही संविधानावर टिकून असल्याचे प्रतिपादन देऊळगाव राजा नगर पालिकेचे मुख्याधिकारी अरुण देवचंद मोकळ यांनी भारताचे संविधान ग्रंथ व उद्देशिका वितरण समारंभात अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना व्यक्त केले. प्रजासत्ताक दिन अमृत महोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्र शासन युवा सामाजिक पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांच्या संकल्पनेतून जानेवारी 27 रोजी संविधान ग्रंथ व उद्देशिका वितरण समारोहाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी अरुण मोकळ होते. माजी आमदार डॉ शशिकांत खेडेकर, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर रामप्रसाद शेळके, जिल्हा परिषद सदस्य मनोज कायंदे, माजी नगराध्यक्ष संतोष खांडेभराड, तहसीलदार श्याम धनमने, राष्ट्रवादी नेते गंगाधर जाधव, तालुकाध्यक्ष राजीव शिरसाट, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रवीण वानखेडे, युवा उद्योगपती हाजी म. सिद्दीक, ॲड. विजय सुनगत, अतिश कासारे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. याप्रसंगी समाजासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांच्या नावाने शहरातील सर्व शाळेतील शिक्षकांना व उपस्थित मान्यवरांना संविधान व उद्देशिका वितरण करण्यात आले. पुढे बोलताना मुख्याधिकारी मोकळ म्हणाले, डॉक्टर बाबासाहेबांनी जगातील सर्वोत्कृष्ट व परिपूर्ण संविधान भारतासाठी लिहिले, म्हणून ते महामानव ठरले. यावेळी माजी आमदार डॉ खेडेकर यांनी संविधानामुळेच देशात लोकशाही जिवंत असल्याचे सांगितले. डॉ शेळके म्हणाले, संविधान ग्रंथ हे डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात रुजविणे गरजेचे आहे. संविधानाला अपेक्षित लोकप्रतिनिधी निवडून न देता जनतेकडून बहुसंख्याक असलेल्या उमेदवाराला निवडून दिल्या जात असल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र खंदारे यांनी तर सूत्रसंचालन पत्रकार अर्जुन आंधळे यांनी केले. याप्रसंगी तहसीलदार श्री धनमने, प्राध्यापक मधुकर जाधव, पत्रकार गजेंद्र गवई, शौर्य, आकाश मेहत्रे, मोहन बनसोडे, गौतम खरात, अनिल चव्हाण, आकाश साबळे यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना संविधानाचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचे आयोजक चंद्रकांत खरात यांनी आभार व्यक्त केले. या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमातून घराघरात संविधान व उद्देशिका पोहोचवण्याची संकल्पना पूर्ण करणाऱ्या चंद्रकांत खरात यांचे सर्व जनतेत कौतुक होत आहे. गोरगरिबांचा आवाज बुलंद ठेवून अन्याय अत्याचाराला सक्षमपणे पाठपुरावा करण्याचे काम सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत पंचशिला ज्ञानदेव खरात हे करतात. त्यांच्या या संविधानिक विचारप्रवाहामुळे हजारो लोकांना आतापर्यंत न्याय मिळाला आहे आणि म्हणूनच महाराष्ट्र शासन युवा सामाजिक पुरस्कार त्यांना पूर्वीच मिळालेला आहे. त्यांचे हे कार्य असेच वाढत जावो ही संविधान प्रेमींची अपेक्षा आहे.